उद्धव ठाकरेंना जो राजीनामा त्यांनी दिला, जे पवारसाहेब म्हणले होते ते बरोबर होतं, त्याच एका मुद्द्यामुळं, नाही तर कोर्ट त्यांच्या बाजूने असतं.
दिल्लीच्या सर्वोच्च न्यायालयाच्या विशाल दालनात नेहमीच गडबड, वादविवाद आणि कायद्याचे क्लिष्ट तर्क झडत असतात. या सगळ्या गोंधळात एक आवाज मात्र नेहमीच वेगळा भासत असे, ज्येष्ठ वकील सिद्धार्थ शिंदे यांचा. त्यांचा स्वभाव साधा पण बुद्धी तीक्ष्ण. निकाल कितीही गुंतागुंतीचा असो, ते त्याला अगदी साध्या शब्दात समजावून सांगत. त्यामुळे सामान्य माणसालाही वाटायचं, अरे हे तर अगदी सोपं आहे. मराठा आरक्षणाचा वाद असो किंवा शिवसेनेतील शिंदे ठाकरे संघर्ष, त्यांच्या बोलण्यामुळे कायद्याची भाषा जनतेसाठी समजण्यासारखी व्हायची. म्हणून ते फक्त वकील नव्हते, तर लोकांच्या दृष्टीनं ते कायद्याचे भाषांतरकार होते. पण सोमवारचा दिवस काळा ठरला. न्यायालयातच अचानक त्यांना चक्कर आली. सहकारी धावले आणि लगेच त्यांना दिल्लीच्या एम्स रुग्णालयात दाखल करण्यात आलं. डॉक्टरांनी शर्थीचे प्रयत्न केले, पण वयाच्या अवघ्या 49व्या वर्षी सिद्धार्थ शिंदे यांनी अखेरचा श्वास घेतला. वार्ता पसरताच न्यायालयीन वर्तुळात शोककळा पसरली. प्रत्येकाच्या तोंडी एकच शब्द, अविश्वसनीय. कारण अजून खूप काही देणं बाकी होतं त्यांच्याकडून. सिद्धार्थ शिंदे हे माजी केंद्रीय कृषी मंत्री अण्णासाहेब शिंदे यांचे नातू. मूळचे श्रीरामपूरचे असले तरी त्यांचं कुटुंब अनेक वर्षांपासून पुण्यात स्थायिक झालं होतं. पत्नी, मुलगा आणि मुलगी असा त्यांचा परिवार. आज मंगळवार 16 सप्टेंबरला त्यांचं पार्थिव दिल्लीहून पुण्यातील निवासस्थानी आणलं जाणार आहे आणि त्यांच्यावर अंत्यसंस्कार पार पडणार आहेत. त्यांच्या जाण्यानं एक मोठी पोकळी निर्माण झाली आहे, कारण ते फक्त न्यायालयातले वकील नव्हते, तर जनतेला कायद्याचं सत्य सहज समजावून देणारे मित्र होते. Bureau, Maharashtra News 24.